आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. एकनाथ शिंदेना स्वकीयांचीच डोकेदुखी आहे. पक्षामधील वाचाळ मंत्र्यांमुळे शिंदेंच्या अडचणी वाढलेल्या आहेत. एकनाथ शिंदे यांना स्वकीयांचीच डोकेदुखी झालेली आहे. पक्षामधील काही वाचाळ मंत्र्यांमुळे शिंदेंच्या अडचणी वाढल्या. तर बातमी आहे एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात. एकनाथ शिंदेना स्वकीयांचीच डोकेदुखी आहे. पक्षातील वाचाळ मंत्र्यांमुळे शिंदेंच्या अडचणी वाढलेल्या आहेत. कोण तीन नेते मुख्यमंत्र्यांसाठी त्रासदायक झालेले आहेत पाहूयात. रामदास कदम, दीपक केसरकर आणि तानाजी सावंत यांच्या वक्तव्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची डोकेदुखी वाढली आहे. पुन्हा एकदा पाहूयात. नेते रामदास कदम, मंत्री दीपक केसरकर, मंत्री तानाजी सावंत यांच्या वक्तव्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची डोकेदुखी वाढली आहे. नक्की काय झालंय पाहूयात. रामदास कदम यांनी अजित पवारांवर निशाणा साधला, शिंदेना त्यामुळे मध्यस्थी करावी लागली. दीपक केसरकर यांनी शिवपुतळा प्रकरणी बोलून घोळ केला, शिंदेना नाराजीचा सामना करावा लागला. तर तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीची खोड काढली, मुख्यमंत्र्यांना त्यामुळे नसता मनस्ताप झाला. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना या तीन नेत्यांमुळे डोकेदुखी त्यांची वाढलेली आहे. तानाजी सावंत, दीपक केसरकर आणि रामदास कदम यांनी जी वक्तव्य केली त्यामुळे मुख्यमंत्र्यांना नसता मनस्ताप सहन करावा लागतोय.